ती हसावी जराशी अमृतरू मोहरावा, ती हसावी जराशी अमृतरू मोहरावा, तीही लाजावी अशी की गहू शहारून जावा, तीही लाजावी अशी की गहू शहारून जावा. मंद टाकीत पाऊले, मंद टाकीत पाऊले ती ह्या रानातून जावी, मंद टाकीत पाऊले ती ह्या रानातून जावी. झेंडूच्या फुलांमधी फुलपाखरूच व्हावी, झेंडूच्या फुलांमधी फुलपाखरूच व्हावी. तिला अनुभवता गुलमोहर पेटावा, तिला अनुभवता गुलमोहर पेटावा. स्वागताला तिच्यावर काळा मेघही फुटावा, स्वागताला तिच्यावर काळा मेघही फुटावा. तिला पाहून खुलावे तुरे कांद्याचे डोंगळे, तिला पाहून खुलावे तुरे कांद्याचे डोंगळे. तीन उराशी जपावे अलगद की बगळे. बाभळीच्याही फुलांना, बाभळीच्याही फुलांना तीन वाटावा सुगंध, बाभळीच्याही फुलांना तीन वाटावा सुगंध. सारे वाटीत जाताना तिला मिळावा आनंद. रुईच्या त्या म्हाताऱ्याही घेवोनिया येवो वारा, रुईच्या त्या म्हाताऱ्याही घेवोनिया येवो वारा. रान अप्सरांचा हाची तिचा स्वर्ग व्हावा खरा. पाण्या परी विहिरीच्या, पाण्या परी विहिरीच्या खोल पाख्यातून यावी, पाण्या परी विहिरीच्या खोल पाख्यातून यावी. कवितेनं माझ्या समद्यांना संजीवनी द्यावी, कवितेनं माझ्या जगाला या संजीवनी द्यावी. ती हसावी जराशी अमृतरू मोहरावा, तीही लाजावी अशी की गहू शहारून जावा. धन्यवाद.